अनेक वर्षापासून आपण ज्या गोष्टीची आतुरतेनं वाट पाहत होतो ते आपल्या 22 गावचं प्राथमिक आरोग्य केंद्र, या आरोग्य केंद्राच्या इमारतीच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे श्रद्धास्थान विकास पुरुष, महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय विखे साहेब, या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आपल्या सर्वांचं आदरस्थान श्रद्धास्थान अकोले तालुक्याचे पूर्व आमदार आदरणीय वैभवरावजी पिचड साहेब, या कार्यक्रमासाठी जाणीवपूर्वक उपस्थित असलेले संगमनेरचे लोकप्रिय आमदार आमचे मार्गदर्शक आदरणीय अमोलदादा खताळ साहेब, या कार्यक्रमासाठी जाणीवपूर्वक उपस्थित असलेले शिर्डी संस्थानचे माजी विश्वस्त आदरणीय डॉक्टर जालंधरजी बोर साहेब, ज्यांच्या माध्यमातून या ठिकाणी PSC मंजूर झाली, त्या आपल्या सर्वांच्या मार्गदर्शिका आदरणीय शालिनीताई विखे पाटील मॅडम आणि त्यांच्यासोबत असलेले आपल्या सर्वांचे मार्गदर्शक जिल्हा परिषदेचे माजी अर्थ व बांधकाम समितीचे सभापती आदरणीय कैलासभाऊ वाकचौरे साहेब, आमचे मार्गदर्शक भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते आदरणीय शिवाजीराजे धुमाळ साहेब,
थोडंसं लांबून.
पंचायत समितीचे उपसभापती आणि शिवसेनेचे नेते आदरणीय मारुतीभाऊ मेंगाळ, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष आमचे मार्गदर्शक आदरणीय नितीन भाऊ दिनकर, आदरणीय सुवर्णाताई मेंगाळ, देवठाण गावच्या प्रथम नागरिक आदरणीय विजयाताई साने, सभेला उशीर झालाय, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर, समोर बसलेल्या बांधवांनो आणि भगिनींनो, खरं तर गेल्या अनेक वर्षापासून आपण या प्रतीक्षेत होतो आणि या अगोदर बरीचशी विकास कामं आदरणीय विखे साहेबांच्या माध्यमातून या गावात झाली आणि आदरणीय विखे मॅडम आणि कैलासभाऊ वाकचौरे आणि राजश्रीताई घुले मॅडम यांच्या माध्यमातून ही PSC मंजूर झाली. मला वाटतं कैलासभाऊ या ठिकाणी सूचक आहेत, राजश्रीताई घुले मॅडम सूचक आहे. आदरणीय ॲडव्होकेट अशोक बाबा शेळके यांना विनंती आहे त्यांनी स्टेजवरती यावं. बाबांना विनंती आहे स्टेजवरती यावं. Agasti कारखान्याचे माजी संचालक सन्माननीय अशोक बाबा शेळके यांना विनंती आहे त्यांनी स्टेजवरती यावं. याही अगोदर बरेचसे रस्त्यांचे काम असतील, नागरी सुविधेचे काम असतील, जनसुविधेचे काम असतील, ठक्कर बाप्पाचे काम असतील, ही सगळी कामं आदरणीय विखे साहेबांच्या माध्यमातून या गावचे सरपंच, या गावचे शिष्टमंडळ भाऊ, आम्ही 2-3 महिन्यापूर्वी विखे साहेबांकडे गेलो होतो आणि त्यावेळेस त्यांना जी जी कामे आम्ही दिले होते, आदरणीय सुजयदादा जेव्हा घरी आले होते त्यावेळेस त्यांनी जी कामं ती सगळी कामं मंजूर झाली आणि त्या सगळ्या कामांचं या ठिकाणी लोकार्पण आपण करणार होतो, पण साहेबांना वेळ नाही, जाता जाता आपण लोकार्पण करणार आहे आणि काही कामांचं उद्घाटन आहे. या ठिकाणी देवठाण दोडक नदी रस्ता याला 70 लाख रुपये आदरणीय वैभव भाऊंच्या आणि विखे साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी मिळालेले आहेत. त्याचं टेंडर पण झालंय, त्याचंही उद्घाटन थोड्या वेळाने होणार आहे. असे अनेक विकास कामं आहेत. या ठिकाणी वेळ नसल्यामुळे मी जास्त बोलत नाही, परंतु साहेब कळकळीची एकच विनंती आहे, या ठिकाणी आमचा सबस्टेशनचा प्रश्न आहे. तुम्ही जेव्हा आम्ही तुमच्याकडे आलो होतो 1-1.5 महिन्यापूर्वी, या देवठाण ग्रामपंचायतची जागा विनामोबदला आम्ही त्यांना देतोय. विनामोबदला देत असताना गेले 4 वर्ष झाले आम्ही सातत्यानं त्या प्रतीक्षेत आहे. पहिली जागा तुकाराम मुरलीधर ग्रामपंचायतची जागा देत असतानाही बी नॉन फिजिबल जागा दाखवली, तुकाराम मुरलीधर सोनवणीची जागा घेतली ती नॉन फिजिबल दाखवली, त्याच्यानंतर दगडू त्र्यंबक दराडेंची जागा दाखवली ती नॉन फिजिबल दाखवली, त्यानंतर उमेश किशन डोंगरेची जागा दाखवली ती नॉन फिजिबल दाखवली आणि आता जी पहिल्या वेळेस नॉन फिजिबल जागा दाखवली होती साहेब, सर्वे नंबर 259ची, ती जागा आता फिजिबल दाखवली. ती जागा ग्रामपंचायत आहे आणि विना मोबदला आम्हाला 1 रुपयाची अपेक्षा नाही, पण या परिसरातल्या लोकांची फक्त एवढीच एक अपेक्षा आहे. गेल्या 5 वर्षापासून लोक सातत्यानं तेवढी मागणी करत आहे आणि आम्ही तुमच्याकडे आल्यानंतर तुम्ही CESC ना फोन केला होता, त्याच्यानंतर सगळी माणसं इथं आली, आम्ही सगळी डॉक्युमेंट दिली. आमची फक्त हात जोडून एवढीच विनंती आहे साहेब, या सगळ्या परिसराचा सगळ्यात ज्वलंत जिव्हाळ्याचा प्रश्न फक्त सबस्टेशनचा आहे आणि तो फक्त तुम्हीच करू शकता, दुसरं कोणी करू शकत नाही. म्हणून कळकळीची विनंती आहे की साहेब तो सबस्टेशनचा प्रश्न तुम्ही मार्गी लावावा. यानंतर आडाळा नदीवर 2 पूल आहेत साहेब, 7 किलोमीटर अंतरावरून या ठिकाणी. शांत राहा, फोन चालू आहे साहेबांचा, शांत राहा.
आपल्याला भूमिपूजन कधी करते सांगा.
हे अरे पोरे पाणी दे ना त्यांना, आण ना पाणी.
भूमिपूजन कधी करते रस्त्याचं?
पाणी तिथं ड्रॉवर मध्ये खाली.
मला सिमेंट अनाऊन्स करायचं आहे.
पाणी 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 पाणी.
कोणाशी बोललो पाहिजे? हॅलो, बोला बोलतो, बोला. हॅलो.
या ठिकाणी पिंपरखिंडचा रस्ता महत्वाचा आहे. दोडक नदीच्या आता शाळेपर्यंतचा रस्त्याचा प्रश्न भाऊंच्या माध्यमातून मार्गी लागला आहे. कातरवाडीचा रस्ता महत्वाचा आहे, काटोटवाडीचा रस्ता महत्वाचा आहे. मेंगाळवाडीत मोठा सभामंडप एक पाहिजे. त्यानंतर गिरेवाडीचा रस्ता महत्वाचा आहे, गांगडवाडीचा रस्ता महत्वाचा आहे. खडकेवाडीला 10 लाख रुपये आता मेंगाळ साहेबांच्या माध्यमातून दिले, परंतु तिथे अजून 20-30 लाख रुपयाची गरज आहे. गणेश खिंडीचा रस्ता हा महत्वाचा आहे. इकडं धबधबावाडीचा रस्ता आणि पूल महत्वाचा आहे. मादारीतला शेळके वस्तीतला पूल महत्वाचा आहे. आणि हिवरगाव रोडचा जो 1 किलोमीटरचा राहिला तो कॉन्क्रीट रस्ता महत्वाचा आहे. पाटबंधारे वसाहतीचा कॉलनीकडे जाणारा तोही रस्ता महत्वाचा आहे. या ठिकाणी साहेबांच्या माध्यमातून अनेक स्ट्रीट लाईटसाठी 50-60 लाख रुपये साहेबांनी आपल्याला स्ट्रीट लाईटसाठी दिले. साहेब, हा दुसरा एक महत्वाचा प्रश्न, या गावात वाघांनी हल्ले केले, तुमच्या हातून चेक वितरण झाला, आम्ही राहत्याला आलो होतो, दोन्ही चेक वितरण तुमच्या हातून झाले, पण साहेब 22/10/5 हल्ला झाला होता आणि गेल्या 11 दिवसापूर्वी पैसे मिळाले. फक्त मी कोणाची तक्रार करणार नाही, परंतु असे निर्दय आणि निकृष्ट, निर्दय आणि विकृत माणसं असतील. संगमनेर आरोग्य विभागाचा गुलेवाडी येथील डॉक्टर अविनाश आयर म्हणून माणूस आहे, माझ्याकडे त्याचे सगळ्या शूटिंग आहेत साहेब. अतिशय त्यांनी भयानक आम्हाला 2-3 महिने त्रास दिला आहे. सगळ्या मी त्याचा व्हिडिओ तुमच्याकडे देतो. आदरणीय सुजय दादांनी माझ्या घरून त्या डॉक्टरांना फोन केला होता, पण अतिशय उर्मट माणूस आहे, त्यांनी इतका त्रास दिला की आम्हाला आता अविनाश आयर म्हणून मेडिकल ऑफिसर आहे संगमनेर गुलेवाडीचा, PM report तो करतो, तो पोस्टमार्टमचा, त्याचे व्हिडिओ माझ्याकडे आहे, मी दाखवणार नाही कारण जनतेत रोष वाढेल, मी तुम्हाला फक्त तो व्हिडिओ देणार आहे. त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि गेले 5-6 महिन्याचे पैसे आता आपले OSD साहेब सानप साहेब ते नागपूरला होते 11/12/2025ला पैसे चेक बाउन्स झाल्यानंतर मी सानप साहेबांना फोन केला, सानप साहेबांनी DFOला फोन केला वाटतं आणि मग त्याच दिवशी पैसे ट्रान्झॅक्शन झाले. म्हणजे अतिशय वाईट परिस्थिती या डिपार्टमेंटमध्ये आहे. आम्हाला कोणाची तक्रार करायची नाही, परंतु इतका हॅरेसमेंट केलं आणि त्यानंतर या ठिकाणी स्ट्रीट लाईटचा मोठा प्रश्न आहे. तुमच्या माध्यमातून स्ट्रीट लाईटसाठी 30-40 लाख रुपये दिलेले आहेत, परंतु गाव 35 ते 36 हेक्टर क्षेत्रफळाचं गाव आहे आणि खूप अजून स्ट्रीट लाईटची गरज आहे. आमची विनंती आहे, वाघाचं खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वावर आहे. 11 वाघ या ठिकाणी पकडलेत, 2 वाघ या ठिकाणी मेलेत. अजूनही खूप मोठ्या प्रमाणात वाघांचं प्रमाण या गावात आहे. आमची हात जोडून विनंती की आम्हाला स्ट्रीट लाईटसाठी थोडाफार फंड द्यावा. तुम्ही सगळी काही कामं केलेत, अजून भरपूर कामं आम्ही तुमच्या माध्यमातूनच पूर्ण होणार आहे, परंतु आमचा सगळ्यात जिव्हाळ्याचा प्रश्न सबस्टेशन, 2 पूल आणि स्ट्रीट लाईट एवढं जर काम करा साहेब, एवढी कळकळीची विनंती करतो. या ठिकाणी खूप सारे कामं आपण केलेत आणि आमचा एकच प्रश्न आहे, बाकीच्या इतर तालुक्यांमध्ये दिवसा लाईट आहे, इथं रात्रीची लाईट असते, MSCBचे अधिकारी इथे. आमच्या तालुक्यात दिवसा लाईट जर दिली तर फार बरं होईल अशी कळकळीची विनंती करतो. आपण सर्वजण या ठिकाणी आलात, सर्वांचं मनापासून स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद शेळके साहेब. शेळके साहेबांनी अत्यंत पोटतिडकीने या सगळ्या समस्या मांडल्या आणि त्याच्यासाठी अगोदरच्याही काळामध्ये सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचं सहकार्य लाभलं, पुढच्याही काळात लाभावं हा आशावाद त्यांनी व्यक्त केला. यानंतर शिवाजीराव पाटोळे, आपले उपतालुका प्रमुख शिवसेनेचे शिवाजीराव पाटोळे यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी निवेदन करावं.
आत्ताच्या वक्त्यांनी जी मागण्या केल्या ते मी रिपीट करणार नाही. आपल्या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलेले आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री व आपल्या तालुक्याचे माजी आमदार वैभवभाऊ पिचड आणि संगमनेर तालुक्याचे आमदार आणि आमचे मित्र अमोलभाऊ खताळ, डॉक्टर भोर साहेब आणि ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजनासाठी जास्त सातत्यानं प्रयत्न केले ते शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख माननीय मारुती मेंगाळ, माझे गुरु शिवाजीराजे धुमाळ व सर्व मान्यवर. साहेब, आमच्या गावामध्ये एका गावचे 3 गावं झाली, महसुली गावं, आणि मी देवठाणचे 3 गावाचा प्रस्ताव आम्ही दादाभाऊ गुंजाळे डेप्युटी शिव आहेत त्यांच्याकडे ते वेळेत प्रस्ताव पूर्ण केले, पाठवले, परंतु त्यांनी ते राज्य शासनाला पाठवलेच नाहीत आणि त्यामुळं आमचा तो प्रश्न प्रलंबित राहिला. ते स्वतंत्र ग्रामपंचायतीचा जो प्रश्न आहे तो अतिशय महत्त्वाचा होता. दुसरं असं, आमच्या गावामध्ये आदिवासींची लोकसंख्या निम्म्यापेक्षा जास्त आहे. आदिवासींची लोकसंख्या निम्म्यापेक्षा जास्त सुद्धा ना या गावामध्ये TSP गाव घातलेले नाही आणि ते गाव TSP जाणं गरजेचं आहे. याशिवाय या गाव 3 गावापैकी 2 गावाचे 90% आदिवासी लोकसंख्येची गावं आहेत, दोडक नदीवर खरवाडी, तरी सुद्धा ते TSP गेलेले नाहीत. याशिवाय आदिवासी मुलांचं वसतिगृह आपल्या गावात होणं गरजेचं आहे आणि ते वसतिगृह इथं जर झालं तर मुलांची शिक्षणाची फार मोठी व्यवस्था होईल. आणि आपल्या गावामध्ये अनेक दिवसाचे प्रयत्न आहेत परंतु आज आम्हाला यश आलं नाही. ते गुरांचा दवाखाना हे अत्यंत महत्त्वाची मागणी आहे आणि या निमित्तानं आम्ही तुमच्याकडे हे प्रश्न मांडित आहोत आणि ते प्रश्न सुटतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. म्हणून या गाव सबस्टेशनचे जर म्हटलं साहेब, 5 वर्षापासून चालू आहे. केवळ MSEBच्याच नाकर्त्यापणामुळं, सहकार्य करीत नसल्यामुळं हा प्रश्न सातत्यानं लांबणीवर पडत आहे. ती बाब एक अत्यंत महत्त्वाची आहे. आता मध्यंतरी या गावामध्ये आपण MSEBचे काही कामं दिले, जनसुविधाचे काही कामं आणि त्याचबरोबर मागासवर्गीय विकास विभागाचे काही कामं दिले. अशी या गावावर तुमची अशी कृपा असावी आणि मग आमच्या या मोठ्या गावचा विकसित बॅकलॉग फार थांबलेला आहे, तो आपण भरून काढावा अशी आपल्याला विनंती करतो आणि अपेक्षा व्यक्त करून थांबतो.
धन्यवाद. अधिकचा वेळ आपल्या सगळ्यांचा न घेता आज या ऐतिहासिक सभेसाठी ज्यांच्या शुभ हस्ते लोकार्पण झालं ते राज्याचे जलसंपदा, जलसंपदा म्हणजे पाण्याचं खातं थोडं आहे, पण पाण्यासारखा पैसा लोकांच्या विकासासाठी सदैव अहोरात्र देणार आहे. एका चिनी राजाची गोष्ट होती, राजाला एखादं स्वप्न पडलो का तो दुसऱ्या दिवशी सत्यात उतरवण्यासाठी प्रयत्न चालू करायचा. विखे साहेबांचं तसं नाही, त्याच दिवशी प्रयत्न झाला पाहिजे, त्या क्षणाला झाला पाहिजे. असं काम असणारा नेता म्हणजे नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांचा सत्कार करण्यासाठी आपल्या सुवर्णाताई मेंगाळ, मारुतीभाऊ मेंगाळ, अरुणभाऊ शेळके, रावसाहेबजी वाघचौरे, सरपंचताई, उपसरपंच, सदस्य, माफ करा पण वेळेअभावी सगळ्यांचा एकच सत्कार होणार आहे. सरपंच, उपसरपंच, सदस्य, चेअरमन, आपल्या सोसायटीचे देवठाण अब्दुलभाई इनामदार, किसनजी काकड, संदीपजी, रामदासजी काळे, सगळेजण एकाच खाली या, काही जण थांबा आणि एकच सत्कार या ठिकाणी होतोय. साहेबांना पुष्पगुच्छ, मारुती भाऊंना विनंती करतो आपण साहेबांना पुष्पगुच्छ द्या. मारुतीभाऊ मेंगाळ, जे सगळ्या समस्या मांडल्या गेल्या यातल्या अनेकशा समस्यांसाठी मारुतीभाऊ मेंगाळ यांचा प्रयत्न खूप मोठा आहे. एकदा जोरात खणखणीत टाळ्या वाजून पाहुण्यांचं सगळ्यांचं स्वागत करूया. व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवर पाहुण्यांचा एकत्रित सन्मान होतोय. माननीय आमदार अमोलभाऊ खताळ, वैभवभाऊ पिचड साहेब, त्याचप्रमाणे मारुतीभाऊ मेंगाळ, जालिंदर भोरसाहेब आणि सर्व मान्यवरांचा एकत्रित सन्मान होतोय. सगळ्यांनी एवढा गोड मानून घ्यावा अशी विनंती. धन्यवाद. एक ओके सन्मान बस विशेष सन्मान गावच्या अनुषंगाने या ठिकाणी येतोय. एकनाथ भाऊ जोरवर यांना गुजरात राज्यामध्ये त्यांना सन्मानित केलं गेलं. जैविक सेंद्रिय शेतीच्या संदर्भाने खूप मोठं काम त्यांनी केलंय. देशाचे माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब आणि शिवराजसिंह चव्हाण साहेब यांच्या शुभ हस्ते सन्मान झाला. त्यांचा एक सन्मान माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या शुभ हस्ते होतोय. एकनाथजी जोरवर साहेब यांनी पुढे यावं.
सोनाली बनगडे ताई ज्यांना प्रशासकीय कामकाजाबद्दल अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या शुभ हस्ते सन्मान मिळाला, त्या प्रशासकीय कामकाजाबद्दलचा हा सन्मान गावासाठी भूषणावा आहे. मी सोनालीताई बनगडे यांना विनंती करतो पुढे यावं. शाळा डिजिटल झाली त्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपळखेड शाळा व्यवस्थापन समितीला आपण जो बोर्ड देतोय त्यांनी पुढे यावं अशी विनंती करतो. अंगणवाडीचं आरो वाटप श्री पाटोळेताईंना विनंती करतो आपण पुढे यावं. अपंग निधीचा चेक ज्यांना देणार आहे संतोष कराड यांनी पुढे यावं. डस्टबिनचं वाटप सुद्धा होणार आहे आणि जे जिल्हा परिषद प्राथमिक केंद्राचं बांधकाम सुंदर काम ज्यांच्या माध्यमातून पूर्ण झालं ते सुनीलजी दातीर साहेब यांना विनंती आपण सत्कार स्वीकारण्यासाठी पुढे यावं. सुनील दातीर साहेब पुढे या. आपलं जे प्राथमिक आरोग्य केंद्र तयार झालं त्यामध्ये महत्वाची भूमिका सगळं काम पूर्ण करण्यामध्ये सुनीलजी दातीर यांचं मोठं योगदान आहे. जोरात टाळ्या वाजवा एकदा. झालं. खूप सगळे मान्यवर पाहुणे उपस्थित आहे. भाजपाचे जिल्हाध्यक्ष नितीनजी दिनकर साहेब त्यांचंही स्वागत. खूप सगळे मान्यवर आहे, वेळेअभावी सगळ्यांचा सत्कार शक्य नाही. शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने नितीनजी दिनकर साहेब, त्याचबरोबर जगनशेठ देशमुख, सगळ्यांना विनंती, जगनशेठ पुढे या. एक सत्कार फक्त सगळ्या shiv sena पक्षाच्या वतीने माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांचा होतोय. हा धनादेश जो दिला जातो आहे तो आपल्या अपंग निधी चेक वाटपचा हा श्री संतोष कराड यांना दिला. शिवसेनेच्या वतीने साहेबांचा एक सत्कार या ठिकाणी होतोय. जगनशेठ चला पुढे. शिवसेनेचे जे पदाधिकारी चला एक सुशांत गजे सर पुढे या. हाय चलो पाटील साहेब पुढे या. चलो यानंतर डिजिटल बोर्ड जो दिला जातोय जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला, तो शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आणि सदस्य असतील त्यांनी पुढे या. हॅलो, विखे साहेबांच्या माध्यमातून आपल्या गावासाठी एक नाही दोन नाही 11 डिजिटल बोर्ड आलेले आहेत. 11 डिजिटल बोर्ड म्हणजे आपल्या गावातल्या प्रत्येक वर्गाला शाळेला जोरात टाळ्या वाजवा एकदा.
स्टेजवरची गर्दी थोडी कमी करा आता, फक्त डिजिटल बोर्ड द्यायचा आहे एक प्राथमिक स्वरूपात. ची किंमत किती आहे मुलांनो? घाम गाळीला ज्ञान येथे, येथून उठतील नेते. तसं शिक्षण क्षेत्रामध्ये एक विद्यार्थी घडला तर तो देशाचा आदर्श नागरिक आणि गावचं भूषण होतो. तर जोरात टाळ्या वाजवूया आपण सगळेजण, कारण ही अत्यंत महत्वाची गोष्ट. आणि जवळपास भाजप आरोचं मशीन द्या एक डस्टबिन, बाकी सगळेजण बसून घ्या, बस चला. यानंतर ज्यांचं मनोगत आहे, खरं तर सुरेश भट लिहितात तसं, दिले प्रत्येक वस्तीला सोनेरी आकाश, आम्ही जिथे जातो तिथं हाका औषध गटासाठी वेगवेगळ्या कामांच्या माध्यमातून.
आराध्य दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराज, राज्यघटनेचे शिल्पकार आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आदिवासींचा आराध्य दैवत सह्याद्रीचा ढाण्याबाग आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे, क्रांतिकारक राया ठाकर, बिरसा मुंडा यांच्या विचारांना आपल्या सर्वांच्या प्रती विनम्र अभिवादन. देवठाण गटातील विविध विकास कामांच्या उद्घाटन, भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळ्याच्या निमित्तानं खरं तर ज्यांच्या शुभ हस्ते या सगळ्या कामांचं भूमिपूजन, उद्घाटन आणि लोकार्पण सोहळा संपन्न झाला ते आपल्या सर्वांचे नेते, महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री तथा आपल्या सगळ्यांचे पालक आदरणीय पालकमंत्री आदरणीय राधाकृष्णजी विखे पाटील, आपल्या या सभेचे या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या अकोले विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार आदरणीय वैभवभाऊ पिचड, व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या सगळ्यांचा आधारवड संगमनेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार आदरणीय खताळसाहेब, आपल्या अकोले तालुक्याचं भूषण आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांचे विश्वासू सहकारी, आपल्या साई शिर्डी साई संस्थांचे विश्वस्त आदरणीय डॉक्टर जालिंदरजी भोर साहेब, आपल्या शिवसेनेचे तालुका अध्यक्ष सुशांतभाऊ गजे, तालुका कार्याध्यक्ष जगनसेठ देशमुख, या विभागाचे आपले <clears throat> उपतालुका प्रमुख शिवाजीभाऊ पाटोळे, आनंदभाऊ गिरे, केशवभाऊ बोडके, अनेकांची खरं तर नावं आपल्या सर्वांना घेता येतील. व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे नेते आदरणीय शिवाजीराजे धुमाळ, खरं तर ज्यांच्या पुढाकारातून आणि मेहनतीतून हा सगळा कार्यक्रम या ठिकाणी झाला, तर या गावातील आपल्या सगळ्यांचे नेते अरुणभाऊ शेळके, या विभागातील आपले सगळ्यांचे नेते रावसाहेब वाकचौरे, सुवर्णाताई मेंगाळ, कैलासभाऊ वाकचौरे, बाबा शेळके, या गावातील सगळे प्रमुख कार्यकर्ते आणि जिल्हा परिषद गटातील वेगवेगळ्या गावांमधून आलेले सर्व प्रमुख कार्यकर्ते, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, खरं तर 2 महिन्यापूर्वी आदरणीय पालकमंत्री साहेबांच्या माध्यमातून आपल्याला जिल्हा वार्षिक नियोजन DPDC मधून 2 कोटी रुपयाचा निधी आपल्या सगळ्यांना प्राप्त झाला आणि म्हणून त्या कामांचे उद्घाटन त्यांच्या हस्ते व्हावी, या कामांचं भूमिपूजन आणि आपल्या देवठाण गावातील PSCचं लोकार्पण व्हावं असा आग्रह आम्ही सर्वांनी खरं तर या निमित्तानं धरला. आणि म्हणून आम्ही त्यांना विनंती केली होती की बाबा जरी आपला हा मतदारसंघ जरी नसला परंतु आपण आपल्या जिल्ह्याचे पालक आहात आणि या जिल्ह्यातल्या सगळ्यात शेवटचं टोक म्हणून आमच्या अकोले तालुक्याची ओळख आहे. आणि म्हणून आम्ही दिवसभरामध्ये जे ऑब्झर्वेशन करतो, जे पाहतोय, कदाचित विखे साहेबांच्या मतदारसंघामध्ये 5 लाख आणि 2 लाख 10 लाखांचे कधी उद्घाटन विखे साहेबांनी कदाचित केली नसतील, परंतु आपल्या तालुक्यावर विशेष प्रेम आणि खरं तर ज्यांच्या माध्यमातून ही कामं आपल्याला मिळाली त्यांच्याच हस्ते ह्या कामाचं उद्घाटन व्हावं, लोकार्पण व्हावं आणि सगळी कामं आपल्या सेवेत यावी अशा प्रकारची आमची माफक अपेक्षा होती. मी खरं तर इथं उपस्थित असलेल्या सगळ्या ग्रामस्थांना एक विनंती करतो का विखे साहेबांनी पूर्ण दिवस आपल्या या गटासाठी दिला, त्याबद्दल तुम्ही सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजून त्यांचं या निमित्तानं अभिनंदन या निमित्तानं खरं तर आपण करावं. खरं तर या सभेला खूप उशीर झालेला आहे, आपल्याला सविस्तर अनेक विषयावर खरं तर आपल्याला बोलायचं होतं, परंतु आपल्याला वैभव अजून काय अनेक सभा आपल्याला घ्यायच्या आणि म्हणून टप्प्याटप्प्यानं वेगवेगळ्या प्रश्नावर आपण सर्वजण बोलू. खरं तर आजचं व्यासपीठ खूप मोठं आहे आणि म्हणून या व्यासपीठावरून खरं तर आपण चांगल्याच गोष्टी या ठिकाणी बोलल्या पाहिजे आणि म्हणून काही गोष्टींना फाटा देऊन खरं तर आपल्या सर्वांसमोर आम्ही या ठिकाणी संवाद करण्यासाठी आपण या ठिकाणी उभा आहे. खरं तर सकाळी विखे साहेबांच्या हस्ते निळवंड्याला एका पुलाचं उद्घाटन झालं. या तालुक्यातल्या या सर्व धरणांचा आढावा घेण्यासाठी निळवंड्याला एक बैठक झाली आणि बरोबर 3 वाजता मेंदुरीपासून तर आता देवठाणपर्यंत ज्या ज्या गावांमध्ये आपण कामं दिली त्या प्रत्येक कामांचं उद्घाटन करत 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 खरं तर साहेब या ठिकाणी आले तर आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करणार आहे. खरं तर आजच्या सभेला शिक्षण मंत्री दादाजी भुसे साहेब सुद्धा येणार होते, परंतु दुर्दैवाने ते काय कारणास्तव ते या ठिकाणी आले नाही, परंतु त्यांची उणीव आदरणीय अमोलजी खताळ साहेबांनी या निमित्तानं खरं तर भरून काढली. मी त्यांचं देखील सुद्धा मनापासून आभार मानतो. खरं तर साहेब जिल्हा नियोजनमधून 2 कोटी रुपयाचे कामं आपल्या माध्यमातून आम्हाला मिळाली. हे 2 कोटीची कामं खरं तर आम्ही एकच काम सुचवलं असतं आणि 2 कोटी वैभव आपण एकाच कामात संपून टाकले असते, परंतु त्या 2 कोटींचं नियोजन व्यवस्थितपणाने केलं आणि जवळजवळ या जिल्हा परिषद देवठाण गटातील सगळ्या गावांना आपण न्याय देण्याचा प्रयत्न ह्या निमित्तानं मित्रांनो आपण केलेला आहे. आणि म्हणून काही ठिकाणी 5 लाख, काही ठिकाणी 2 लाख, काही ठिकाणी 10 लाख असे करत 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 हे सगळे गावं बसवण्याचा प्रयत्न साहेब आम्ही ह्या निमित्तानं केलेला आहे. आणि म्हणून DPDCच्या 2-3 हेडमधून मग जनसुविधा असेल त्याच्यामध्ये आम्हाला 1 कोटी 2 लाख रुपयाचा तालुक्यातल्या सगळ्या धरणांबद्दल एक चांगल्या प्रकारचा प्रोजेक्ट आदरणीय विखे साहेबांनी या ठिकाणी मांडलेला आहे. भंडारदऱ्याच्या वरच्या भागामध्ये पर्यटन वाढलं पाहिजे, आपल्या स्थानिक मुलांना नागरिकांना रोजगार उपलब्ध झाला, त्या अनुषंगानं काय प्रयत्न त्या ठिकाणी होताना त्यांच्या माध्यमातून दिसत आहे. निळवंडे धरणाची तीच परिस्थिती आहे. ज्या भागामध्ये इरिगेशनच्या जागा आहे ते डेव्हलप करून आपल्या लोकांच्या सुखसुविधांसाठी त्यांच्या सेवेसाठी आल्या पाहिजे, यासाठीचा खरं तर त्यांनी या निमित्तानं प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून साहेब इथून मागं आम्ही फार त्या काही गोष्टी आमच्या लक्षात आल्या नाही, परंतु सध्या जसं वैभव असेल, सुनीताताई अमित भांगरे असेल आणि आम्ही असेल, जसं आम्ही आपल्या संपर्कात आलोय तसं या तालुक्यात.